सांगलीच्या इस्लामपूर येथे मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये लोकमान्य टिळक व राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. सांगली इस्लामपूर येथील मुक्तांगण प्ले स्कूलमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आणि राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. मुलांनी या निमित्ताने टिळकांची वेशभूषा केली होती. येथील प्रशासकीय इमारती परिसरात मुक्तांगणमध्ये चार वर्षाच्या आतील मुलांसाठी खेळातून शिक्षण दिले जाते. स्कूलच्या आवारात विराज चव्हाण, आराध्य शिंदे, सारस पाटील या मुलांनी लोकमान्य टिळकांच्या वेशभूषा केल्या होत्या. लोकमान्य टिळकांच्या बद्दल माहितीही दिली गेली. गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव साजरा करण्यात टिळकांची भूमिका होती हेही सांगण्यात आले. संचालिका वर्षाराणी मोहिते म्हणाल्या, विविध थोर महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी करण्यात आल्याने मुलांना त्यांच्या कार्याची ओळख होते. वेशभूषा केल्याने मुलांना त्या व्यक्तींच्या आठवणी भविष्यात राहाव्यात ही भूमिका असते.
लोकमान्य टिळक बघा, नमस्कार करा लोकमान्य टिळकांना. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसंड वक्रतुंड त्रिनयना, लंबोदर माता बाप्पाय सदना, संकष्टी पाळावे देवावी रक्षावे. वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. घालीन लोटांगण मंदिर चरण डोळान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद कुंचन भावे वाईन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव.